नमस्कार मित्र हो, आमदार नीलम गोऱ्हे यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून नुकतीच जी काही मुक्ताफळं उधळली ती आपण पाहिली आणि त्यामुळे त्यांच्यावर चहूबाजूने टीकेचा भडीमार होत आहे. उबाठा गटामध्ये मर्सिडीज दिल्याशिवाय पद मिळत नव्हतं असा आरोप त्यांनी केलेला आहे. अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून अशी राजकीय टिप्पणी करणं मुळातच चुकीचं होतं. परंतु प्रश्न हा आहे की जर अशा काही चुकीच्या गोष्टी तिथे घडत होत्या तर नीलम गोऱ्हेबाई तिथे इतकी वर्ष थांबल्या का आणि कशासाठी? आणि आता जे नेते त्यांच्या विरुद्ध म्हणजे उबाठाचे नेते गरळ ओकत आहेत ते त्यांच्यावर जी टीका करत आहेत ती पाहता त्यांना या बाईची वृत्ती प्रवृत्ती ही चांगलीच माहीत होती. मग अशा अपात्र बाईला तुम्ही सन्मानाची पदं भूषवण्यासाठी का आणि कशी काय दिलीत हा इथे मुळात प्रश्न आहे. एका बाजूला नीलम गोऱ्हेबाईंवर टीकेचा भडीमार उठतो आहे तर दुसरीकडे आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांचं कौतुक करत आहेत. आता या व्हिडिओमध्ये एकनाथ शिंदे काय म्हणत आहेत ते आपण पाहूया.
परंतु जाऊ द्या, त्याच्यामध्ये मला जायचं नाही. परंतु एका भगिनीला ही नीलमताई गोऱ्हे कुठेही राज्यामध्ये महिलावर अत्याचार होऊ द्या, काही दुर्घटना घडू द्या, पहिली धावून जायची. तेव्हा नीलमताई चांगल्या होत्या. आता देखील या ठिकाणी शक्ती विधेयकामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. त्याचबरोबर आता होणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात महिला सक्षमीकरणाचं त्यांनी चर्चा मागितली. महिलांना अधिक सक्षम करणं, महिलांना अधिक ताकद देणं यासाठी देखील नीलमताई काम करतात. आणि हेच पोटदुखी आहे. जे
तेव्हा एकनाथ शिंदे साहेबांना मला असं सांगावंसं वाटतं की साहेब, जरा चहूबाजूनी या बाईंबद्दल काय काय बोललं जातंय ते सुद्धा तुम्ही पहा. इथे माझ्याकडे प्रहार या वृत्तपत्राचं जुनं कात्रण आहे. या कात्रणाचं शीर्षक असं आहे, नीलम गोऱ्हेंना आधार, असहाय्य स्त्रिया बेजार. ते मी आता तुम्हाला वाचून दाखवते. स्त्रियांचे हक्क, त्यांच्यावर होणारे अत्याचार, त्यांचे शोषण यावर सभागृहात आणि सभागृहाबाहेर कंठशोष करणाऱ्या नीलम गोऱ्हे किती ढोंगी आणि भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत याचे ठोस पुरावे प्रहारच्या हाती आले आहेत. स्त्रियांचे हक्क मिळवून देण्याच्या बढाया मारणाऱ्या शिवसेनेच्या या आमदारबाईने अनेक असहाय्य स्त्रियांचे आयुष्य उद्ध्वस्त केलेले आहे. असहाय्यतेचा फायदा घेत त्यांचे मानसिक शोषणच नव्हे तर आर्थिक शोषण केल्याच्या कहाण्याही आता पुढे येऊ लागल्या आहेत. दुसऱ्यावर निराधार आरोप करणाऱ्या स्त्री आधारवाल्या नीलम गोऱ्हेंचा प्रत्यक्षातील चेहरा किती भ्रष्ट, विकृत आणि निर्दयी आहे याची ही मोठी मालिकाच आहे.
अनेक पक्षांचे पाणी पिऊन सध्या शिवसेनावासी झालेल्या नीलम गोऱ्हेंनी stree aadhar kendra नावाचे स्वतःचे स्त्रियांची पिळवणूक करणारे दुकान थाटलेले आहे. कोणत्याही पक्षातून हाकलून दिल्यानंतर या स्त्री आधार केंद्राचा आधार राहावा असा त्यामागचा नीलमबाईंचा उद्देश असू शकतो. stree aadhar केंद्राच्या माध्यमातून स्त्रियांचे शोषण रोखतो, त्यांच्यावरील अत्याचारांना वाचा फोडतो, न्याय हक्क मिळवून देतो असा देखावा नीलम गोऱ्हे करत असतात. स्त्रियांचा कोणताही प्रश्न सभागृहात आला की त्यावर तावातावाने आपली मते मांडतात आणि भाषण संपायच्या आत त्यांची प्रेस नोट प्रेस गॅलरीत पोहोचते. इतकेच नव्हे तर आपले भाषण संपले की लगेच तुरुतुरु धावत इलेक्ट्रॉनिक मीडियासमोर जाऊन आपण स्त्रियांच्या प्रश्नावर किती तळमळीने मते मांडली हे त्या आवर्जून सांगतात. परंतु या बाईची ही तळमळ म्हणजे केवळ देखावाच नव्हे तर ढोंग असतं. स्त्रियांना आधार देण्याच्या नावाखाली त्यांना जाळ्यात ओढायचं, त्या स्त्रियांच्या असहायतेचा फायदा घेत तिच्या कुवतीप्रमाणे तिचे मानसिक आणि आर्थिक शोषण करायचे आणि शेवटी ज्याने अत्याचार केले असतील त्याचीच पाठराखण करायची असे अनेक प्रकार आतापर्यंत घडलेले आहेत. stree aadhar केंद्राच्या माध्यमातून फसवल्या गेलेल्या काही स्त्रियांच्या शोषणाच्या करुण कहाण्या कुणाचेही हृदय हेलावून सोडल्याशिवाय राहणार नाहीत. पती, सासू, सासरच्या मंडळींकडून होणाऱ्या छळापासून आपली मुक्तता व्हावी म्हणून stree aadhar केंद्रात गेलेली स्त्री कशी बेजार होते आणि आधार मिळण्याऐवजी तिची कशी फसवणूक होते याचं हृदय हेलावून टाकणारं प्रकरण नूरजहाँ चिरागुद्दीन शेख ठरावं. सासरच्या मंडळींकडून हुंड्यासाठी छळ होऊ लागला म्हणून ही महिला आधार शोधत stree aadhar केंद्रात गेली. मात्र तिला आधार तर मिळाला नाहीच, उलट या असहाय्य अबलेकडून दहा हजार रुपये रोख उकळण्यात आले. इतकेच नव्हे तर तुझ्या नवऱ्याची मालमत्ता मिळवून देतो म्हणून तिच्याकडून आणखी एक लाख रुपयांची मागणी करण्यात आली. नूरजहाँने ही हृदय पिळवटून टाकणारी कहाणी एका प्रतिज्ञापत्राद्वारे मांडून stree aadhar केंद्रावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. असहाय्य नूरजहाँकडून पैसे उकळल्यानंतरही तिच्या पतीशी स्त्री आधार केंद्राने सेटलमेंट केली. मित्र हो, या बातमीतला शब्दाने शब्द खरा आहे हे मी स्वतःच्या वैयक्तिक अनुभवानं सांगू शकते. जसं की या कात्रणात म्हटलेलं आहे की नीलम गोऱ्हेबाई या प्रथम भारिप बहुजन महासंघात होत्या, त्यानंतर त्या राष्ट्रवादीत गेल्या आणि त्यानंतर जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष त्या शिवसेनेत होत्या. त्या राष्ट्रवादीत होत्या त्यावेळची ही गोष्ट आहे. मी माझ्या वैयक्तिक कामासाठी त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला. एकदा भेट घे घेण्याचा मी प्रयत्न केला असता त्यांनी चक्क पाठ फिरवली. त्यानंतर मी तिचा जो त्या ऑफिसमधला मदतनीस होता त्यांना मी विचारले की बाईंची भेट कशी आणि कुठे मिळेल, तर त्यांनी मला पुण्याचा ॲड्रेस दिला. यशवंतराव चव्हाण केंद्रात त्यांची भेट झाली नाही. त्यानंतर मी पुण्याला हवेली तालुका इथे त्यांचं stree aadhar kendra आहे, मी तिथे गेले. तिथे गेल्यानंतर पहिल्या दिवशी भेट झाली नाही, दुसऱ्या दिवशी नाही, तिसऱ्या दिवशी नाही, चौथ्या दिवशी भेट झाली. भेट म्हणण्यापेक्षा मी फक्त आतमध्ये एंट्री घेतली आणि काही बोलणार इतक्यातच हे काम काही आम्ही करू शकत नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्यामुळे मला रिकाम्या हाताने परतावं लागलं. पाच दिवस मी जे राहिले होते पुण्यामध्ये तिथे माझे खाण्यापिण्याचे तीनशे रुपये, म्हणजे त्यावेळी स्वस्ताही होती, तीनशे रुपये आणि ऑफिसमध्ये काम झालेलं नसताना देखील तिचे जे मदतनीस होते त्यांनी माझ्याकडून अडीचशे रुपये घेतले. आणि त्याशिवाय बाईंची एक मदतनीस होती, एक मुलगी होती, तिने माझ्याशी तिथे विनाकारण वाद देखील घातला. स्त्री आधार केंद्राचा जो मी अनुभव घेतलेला आहे त्यावरून माझं निरीक्षण मला असं सांगतं की तिथे फक्त तळागाळातल्या बायका किंवा मुली आणि देवदासी स्त्रिया या दिसत होत्या. मग आता प्रश्न हा पडतो की काय मध्यमवर्गीय स्त्रियांना त्यांचे प्रश्न नाहीत किंवा मध्यमवर्गीय स्त्रिया ह्या अशा केंद्रांचा आधार घेत नाही? आणि हे फक्त स्त्री आधार केंद्राच्या बाबतीत घडतंय असं नाही, तर स्त्री शक्ती केंद्र, स्त्री मुक्ती केंद्र, जेवढ्या म्हणून स्त्रियांना आधार देणाऱ्या ह्या संस्था आहेत तिथे ह्या ज्या स्थिरस्थावर झालेल्या महिला आहेत त्या नवीन येणाऱ्या महिलांशी साधारणतः अशाच प्रकारची वर्तवणूक करतात. आणि तिथे मध्यमवर्गीय चांगल्या घरातल्या बायका तुम्हाला दिसणार नाही, तिथे फक्त तुम्हाला तळागाळातल्या बायका दिसतील. आणि यावरून आपण तिथे काय चालत असेल, काय घडत असेल याचा अंदाज नक्कीच बांधू शकतो. आणि त्याच्यामुळे आता अलीकडे विठ्ठल मोरे यांनी जे विधान केलेलं आहे की पाकीट घेतल्याशिवाय बाई काम करत नाहीत, या त्यांच्या विधानात तथ्य आणि सत्य आहे. हे मी स्वानुभवाने आणि जबाबदारीने बोलते आहे. धन्यवाद.